मुंबईमधील आमदार वसतिगृहात असणाऱ्या एका व्यक्तीला हृदयविकाराचा झटका आला आणि वेळेत रुग्णवाहिका न मिळाल्यामुळे व्यक्तीला स्वतःचा जीव गमवावा लागला. नेमकं हे प्रकरण आहे तरी काय, चला तर सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी वृषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. Chandrakant Dhotre हे मूळचे सोलापूरचे रहिवासी होते. कोर्टाच्या कामकाजामुळे ते मुंबईत आले होते. मतदारसंघातील असल्यामुळे ते आकाशवाणी आमदार निवासात आमदार विजय देशमुख यांच्या खोली क्रमांक 408 मध्ये थांबले होते. चंद्रकांत धोत्रे हे 61 वर्षांचे होते. ते विशाल धोत्रे, जो देशमुखांचा कार्यकर्ता आहे, त्याचे वडील. सोमवारी रात्री त्यांना अचानक अस्वस्थ वाटू लागलं. त्यामुळे सोबतच्या लोकांनी रुग्णवाहिकेला फोन केला, पण ती त्यावेळी काही उपलब्ध झाली नाही. दरम्यान आमदार निवासाच्या जवळ असणाऱ्या पोलिसांच्या 2 नंबरच्या गाडीतून त्यांना नजीकच्या GT रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच त्यांना मृत घोषित करण्यात आलं. या सगळ्या धोत्रे यांच्या कुटुंबियांनी अद्याप कोणतीही तक्रार केलेली नाही, पण यावर राजकीय आणि सामाजिक वातावरण मात्र चांगलंच गरम झाल्याचं दिसत आहे. आमदार निवासावर जर रुग्णवाहिका उपलब्ध नसेल तर सामान्य जनतेचे काय हाल होत असतील, असा प्रश्न उपस्थित केलाय. तुमचं याविषयी काय मत आहे? आमदार निवासावर यावेळी एकही रुग्णवाहिका का उपलब्ध होऊ शकली नाही? का तिथे तातडीने एकही रुग्णवाहिका मागवली गेली नाही? याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.